नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज अशा एका टॉपिकवर बोलणार आहोत जो मुलांचा एक काय म्हणू शकतो म्हणून एक वीक पॉईंट आहे. आयोग म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रामधले बऱ्यापैकी जी मुलं जर एखाद्या मुलाची काय झाली नसेल तर MPSC clear झाली नसेल तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा सब्जेक्ट असू शकतो, तो म्हणजे आपला English grammer. काही मुलांचा जर एखादा पोस्ट मिळाला नसेल किंवा 2 मार्काने, 3 मार्काने, 5 मार्काने कट ऑफ जर राहत असेल तर त्याला एक रिझन काय असू शकतं, तर आपलं English grammer. मराठी ग्रामरमध्ये मुलं घेतात 50च्या 50 मार्क, 50च्या 50 क्वेश्चन काय करतात, करेक्ट करतात. पण इंग्लिश ग्रामरमध्ये त्या मुलांची रेंज फक्त एवढीच असते की ती 35-45च करेक्ट करू शकतात, त्याच्यापर्यंत पुढे जात नाहीत. 45 म्हणजे मी खूप बोललेलो आहे, 35 म्हणजे 35 म्हणजे खूपच झाले करेक्ट English grammer. तर हे गोष्टी का काय कारण आहे त्याच्यामध्ये आपले बघा ना, English grammer vocabulary मध्ये मार्क्स काय होतात, कमी होतात. का कमी होतात? तर आपल्याला आपण बऱ्यापैकी जी MPSC करणारे विद्यार्थी आहेत ते काही CBSE बोर्डची नसतात, ते बऱ्यापैकी आपले महाराष्ट्र स्टेट बोर्डचे असतात. ओके, सो आणि इथे असा प्रॉब्लेम होतो की आपण केलेलं असं 10वीपर्यंत ग्रामर, त्यानंतर आपली 5 वर्ष अशी थोडामध्ये गॅप जातो, कॉमर्स साईड असेल आपली, सायन्स साईड असेल, इव्हन आर्ट्स साईडसुद्धा असेल, तर आपल्याला मध्ये ग्रामरचं वगैरे काही एवढे आयडिया येत नसते, म्हणजे शिकवलंच जात नाही. मग परत 5-6 वर्षांनी तो पूर्ण ब्रेक होतो, नंतर आपल्याला ते परत कव्हर करणं एवढं शक्य नसतं. सो आपल्याला काही कारणं बघायचे आहेत, आपल्याला हा पेपर का कठीण जातो, ते 50 क्वेश्चन का कठीण वाटतात, जे आपला जी पेपर 1चा स्कोअर काय करतात, कमी करतात. सो त्याच्या अगोदर एक ह्या आपल्याला व्हिडिओमध्ये काय काय बघायचं, तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या खरी कारणं काय काय आहेत मार्क कमी होण्याची आपली इंग्लिश ग्रामरमध्ये, मग ते मार्क आपण कसे इम्प्रूव्ह करू शकतो, कोणत्या टॉपिक्सवर आपण फोकस करू शकतो, या सर्वांवर आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये बोलायचं आहे. सो त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता आज तारीख आहे, आजची तारीख आहे बघा 24 जानेवारी. तर तुम्ही सर्वजण आता मेन्स करत असाल, भले तुमची प्रिलिम झाली असेल किंवा प्रिलिम्स नसेल झाली तरी तुम्हाला काय करायचं आहे, मेन्सचाच अभ्यास करायचा. लक्षात घ्या, मी अशा मुलांना सांगतो ज्या मुलांची यावेळी काय झाली नाही आहे, प्रिलिम झाली नाही, त्या मुलांनी जानेवारी आपला आताचे जे काही 10 दिवस राहिले असतील तुमचे ते 5-6 दिवस आणि फेब्रुवारीचे 28 दिवस फक्त कशाचा अभ्यास करा, तर मेन्सचा अभ्यास करा. मेन्स व्यतिरिक्त काही करू नका. काय होणार आहे माहिती आहे का, पुढे तुमच्याकडे आहेत ना मार्च, एप्रिल, मे, जून हे 3-3.25 महिने तुमच्याकडे कशासाठी आहेत, तर प्रिलिम्ससाठीच आहेत तुम्हाला. आपण हेच मिस्टेक करतो मित्रांनो, आपण काय करतो फक्त प्रिलिम, प्रिलिम्स, प्रिलिम्स, ओके, मेन्सकडे दुर्लक्ष करतो. सो पहिला मेन्सचा अभ्यास करून घ्या, एक वेळ तुमची प्रिलिम्स होईल, मेन्समध्ये अडकलं तर परत मग प्रिलिम्सला यावं लागेल. ओके, सो मेन्समध्ये आपण अडकलो नाही पाहिजे. एकदा प्रिलिम्स निघाले निघाले, आपली मेन्स पण काय झाली पाहिजे, क्लिअर झाली पाहिजे. काय होतं माहिती आहे का, आता बघा 12,800 मुलं काय देणार आहेत, मेन्स देणार आहेत, जर जागा वाढला नाही तर त्यातले फक्त 800 लोकच काय घेऊन जाणार आहेत, पोस्ट घेऊन जाणार आहेत. राहिलेली 12,000 हे परत मुलं काय असणार आहेत, तुमच्यासोबत मेन्ससाठी कॉम्पिटिशन असणार आहे. ज्या मुलांचा ऑलरेडी 5 मार्कांनी, 10 मार्कांनी, 15 मार्कांनी, 20 मार्कांनी काय राहिला असणार आहे, कट ऑफ राहिलेला असणार आहे, म्हणजे ह्या 2025चा. त्या मुलांना फक्त थोडा इम्प्रूव्ह करायचं. आपण जर फ्रेश असू, आपण जर पहिला अटेम्प्ट असेल तर आपल्या टीममध्ये मेन्स काय होऊ शकते, थोडीशी टफ जाऊ शकते, एक कॉम्पिटिशन जास्त आहे, कारण का ही मुलं ऑलरेडी काय त्याच्यामध्ये पुढे गेलेली आहेत. सो मेन्सचा अभ्यास करा. सो आता मेन्सचा अभ्यास करताना आपल्याला कशा पद्धतीने शेड्यूल करायचं आहे, तर मराठी ग्रामरसाठी थोडासा वेळ काढायचा आहे आणि इंग्लिश ग्रामरसाठी तुम्हाला वेळ काढायचा आहे. आपण त्याच्याबद्दल बोलू, ते आपण मी थोडं पाहिजे तर नंतर बोलू. आपण पहिलं काय कारण आहे आपल्याकडे इंग्लिशचा स्कोअर का कमी येतोय, तर का स्कोअर कमी येतोय, तर त्याचं पहिलं रिझन काय, आपण ग्रामरला काय समजतोय सध्या काय समजतोय, सब्जेक्ट समजतोय, टूल नाही. टूल म्हणजे काय अर्थ होतो याचा, टूल याचा अर्थ असा होतो की तुम्ही याला एक असा सब्जेक्ट समजून घ्या. मी काय म्हणेन की आपल्याला ग्रामर शिकायचं आहे, मला ग्रामर बोलायचं आहे, मला शुद्ध ग्रामर काय करायचं आहे, शिकायचं आहे. म्हणजे मी म्हटलं ना, आय नंतर मला एम वापरता यायला पाहिजे, वी नंतर काय आलं पाहिजे, we are, we are, we was येत नाही कधी. जे काही रूल्स आहेत, we were येतो, काय येतं, we were. जर काही बेसिक रूल्स आहेत ते तुम्हाला माहिती असले, हेल्पिंग वर्ब कोणते आहेत, मॉडेल ऑक्झिलरीज कोणते आहेत, पार्ट्स ऑफ स्पीच काय असतात, ए अँड the कसं वापरायचं, म्हणजे वाक्यात बोलताना सुद्धा आपण डेली हे काय केले पाहिजेत, अशी प्रॅक्टिस करा की रोज काय करेन मी, 5 सेंटेन्स काय करेन, बोलेन, ओके, पाठांतर करेन, बोलेन, एक सिम्पल म्हणजे ग्रामॅटिकल करेक्ट वेमध्ये बोलेन. टेन्स आपण काय करतो सर, आपल्याला साठी ग्रामर म्हणजे काय असतं, तर रूल्स असतात. व्हॉइस कसं बदलायचं, ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं, पॅसिव्ह व्हॉइस ॲक्टिव्ह व्हॉइस कसं करायचं, त्यांचे 12 प्रकार, हे सर्व आपल्यासाठी असं नॅरेशन असं रूल्स, आपण रूल्स रट्टा मारतो. पण एक्झाममध्ये ग्रामर हा डिसिजन मेकिंग टूल आहे. कसा आहे, एक प्रकारचं टूल आहे जे तुम्हाला काय करतंय, ॲक्च्युली कसं केलं पाहिजे आपण सर्वांनी, तर हे ग्रामर आपल्याला बोलायचं आहे, आपल्याला याच्या पुढे इंग्लिशमध्ये मग स्पीक करायचं, म्हणून आपल्याला ते काय असलं पाहिजे, टूल असलं पाहिजे. पुढचं हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण काय आहे, vocabulary. आपल्याकडे सर्वात महत्त्वाचा आपला वीक पॉईंट काय असेल तर आपली vocabulary. आपल्या सर्वांचीच, म्हणजे आपली एवढी vocabulary नसते की काही एखादा नवीन ओळखी शब्द आला तर मग आपण तिथे फसतो, आपल्याला तो क्वेश्चन काय होत नाही, अटेम्प्ट होत नाही. तर आपण काय करतो बघा, तर 100 वर्ड्स PDF बनवून घेतो, ॲप्स बघतो, रँडम लिस्ट काढतो, हे सर्व करतो. पण एक्झाममध्ये वेगळंच काहीतरी विचारतो, कंटेस्ट असतं, टोन असतो, त्याचा वेगळं काहीतरी इंटेन्शन असतं. सो मी काय म्हणेन, लक्षात घ्या, मी आणखी एक तुम्हाला एक मंत्र सांगतो. आतापर्यंत जेवढे काही PYQ झालेत त्या PYQमध्ये तुम्हाला जेवढे जे काही व्होकॅबलरीचे तुम्हाला क्वेश्चन दिसतील, म्हणजे ते ऑप्शनमध्ये पण असतील. म्हणजे समजा एक ऑप्शन आहे 1 2 3 4, त्याच्यामध्ये हा एक त्याचं उत्तर आहे, पण बाकीचे जे 3 ऑप्शन आहेत हे पुढे जाऊन काय बनवू शकतात, आपल्यासाठी एक MCQ बनवू शकतो. सो लक्षात ठेवा, vocabulary आपला फोकस असला पाहिजे, शब्दांची यादी नसावी.
सो तुम्हाला ते शब्द काय करता आले पाहिजेत? फील करता आले पाहिजेत. ते शब्द तुम्हाला दैनंदिन वापरामध्ये यूज करता आले पाहिजे, त्या फ्रेजेस. ओके, सो व्होकॅबलरीला शब्दांची यादी नका बनवू, एक त्याला फील करा की काय त्या शब्दाचा नेमका अर्थ आहे. पाठांतर करून लक्षात राहणारच नाही, लक्षात ठेवा. पाठांतर करायला जाऊच नका. vocabulary काय करा, नेहमी वाचा. असा अप्रोच ठेवा की मला हे शब्द डेली यूजमध्ये काय करायचे, कन्व्हर्सेशन करताना काय करायचे, मला वापरायचे आहे. तेव्हा कुठे तुमची vocabulary काय होणार आहे? चांगली होणार आहे. नाही, vocabulary म्हणजे बॅट बॉल वगैरे ही vocabulary नाही. vocabulary म्हणजे काय असणार आहे? तुमचे महत्त्वाचे असे काही वर्ड्स जे आयोग काय करतोय, वारंवार एक्झाममध्ये विचारतोय. तो vocabulary तुमच्या आपली काय असते, मोठी चूक असते. आपण लिस्ट बनवतो, ओके, पण ते शब्द समजून घेत नाही. इंग्लिशला आपण काय समजतो? लँग्वेज समजतो, पण ते आपल्यासाठी काय असणार आहे? लॉजिक नाही समजत आपण त्याला, काय समजतो? एक लँग्वेज. म्हणजे एखादा क्वेश्चन, आता इथे मी तुम्हाला काही क्वेश्चन दाखवतो. बघा, आपण पेपर बघूया. मी काही क्वेश्चन तुमच्यासमोर सांगतोय. vocabulary का महत्वाचे? एक लँग्वेज आपले काय म्हणतात ना, इंग्लिश काय असं लँग्वेज नाही, एक टूल आहे. तुम्हाला ते शब्द माहिती असले पाहिजे. वारंवार तुम्ही vocabulary काय केली पाहिजे? वाचली पाहिजे. आता फिकल शब्द आहे, फ्रुगल शब्द आहे, लॉयल. आता लॉयल आपला शब्द बऱ्यापैकी माहिती असतो मुलांना, जेंटल, हळुवारपणे. ओके, त्याचं ऑपोजिट विचारलेत. काय विचारलेले? त्याचे ऑपोजिट विचारलेले आहेत. ओके, सो म्हणजे तुम्हाला हे पण मिनिंग माहिती असले पाहिजे आणि हे पण मिनिंग माहिती असले पाहिजेत. ओके, आता इथे म्हटलं बघा, that he will be the elected the prime minister. आता he will be शब्द वापरले. काय वापरले? He will be elected the prime minister. Everyone is expecting, everyone expect, everyone expected, is expected by everyone, everyone expect. Okay, so अशा पद्धतीने तुम्हाला काय करता आलं पाहिजे? क्वेश्चन सॉल्व्ह करता आले पाहिजे. थोडेसे तुम्हाला ह्याच्यावर कमांड ठेवायचे. बघा, तुम्हाला सांगायचे काय काय टाइम महत्वाचे आहेत. बघूया आपण. हे काही पॅसेज म्हणजे पॅसेजवरचा क्वेश्चन होता. आयडेंटिफिकली काय, आयडेंटिफाय काय सांगते तुम्हाला? ग्रामॅटिकली करेक्ट सेंटेन्स कोणता आहे? His parents love him a lot, his courage won him honour, he all got very wet and they are been. आता they are been कधी यूज होत नाही, लक्षात घ्या मित्रांनो. आर असेल तर क्रियापदाला काय लागला पाहिजे? ING लागला पाहिजे. म्हणजे एवढा बेसिक रूल आपल्याला माहिती असला पाहिजे. म्हणजे जर हा डी ऑप्शन केला तर बघा, हा ऑप्शन जातोय तुमचा, हा ऑप्शन जातोय. मग आता बीला करेक्ट असलंच पाहिजे. ओके, सो अशा पद्धतीने BSc किंवा AB याच्यामध्ये उत्तर असू शकतो. म्हणजे आपण 50 मिनिटमध्ये जातोय, तर थोडं बेसिक जर नॉलेज आपल्याकडे असेल तरी काय होतं, इथे क्वेश्चन सॉल्व्ह होऊ शकतो. तो काय काय दाखवायचं मला की करेक्ट नाऊन फॉर्म विचारलेला आहे डिस्ट्रॉयचं. कशाचं? डिस्ट्रॉयचं करेक्ट नाऊन डिस्ट्रक्टिव्ह असू शकतो किंवा destruction. So may be destructive असू शकतोय. ओके, वन वर्ड सबस्टिट्यूशन विचारले, वन वर्ड सबस्टिट्यूशन इथे विचारलेलं आहे. Underline one who is a good judge of an art असं विचारलं, म्हणजे आपल्याला वन वर्ड सबस्टिट्यूट माहिती असलं पाहिजे. इथे विचारलं आहे डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असेल मे बी. हे काय आहे? डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच विचारले आपल्याला. निगेटिव्ह सेंटेन्स आहे तिथे. काय विचारले? We admit that we went to see him. आता याचा निगेटिव्ह करायचं, काय करायचं? करेक्ट निगेटिव्ह फॉर्म, म्हणजे फक्त मिनिंग चेंज नाही झाला पाहिजे. म्हणजे निगेटिव्ह करेक्ट करा, पॉझिटिव्ह अफर्मेटिव्ह करा वगैरे, याच्यावर काय आहेत क्वेश्चन विचारतोय आयोग. आणि हा पॅटर्न सेम असतो, लक्षात ठेवा. पॅटर्न काय असतो आयोगाचा? सेम असतो. सो मी काय म्हणतो बघा मित्रांनो, 50 क्वेश्चन आपल्याला विचारतो आयोग. 50 मधले काही ॲड क्वेश्चन टॅगवर असतात, काही चेंज the व्हॉइसवर असतात, काही डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचवर असतात, काही आपल्याकडे चेंज the डिग्रीसाठी असतात आणि सोपे क्वेश्चन असतात, सहज आपल्याला सॉल्व्ह होऊ शकतात. म्हणजे काही अशाकडे सेंटेन्स आहेत, जर सब्जेक्टमध्ये तुमच्या वाक्यामध्ये जर एम, is, R असेल तर क्रियापदाला काय लागलं पाहिजे? ING लागला पाहिजे. Have, has असेल तर V3 असला पाहिजे. म्हणजे हे बेसिक रूल्स आपल्याला माहिती असले पाहिजेत. ए एन कधी वापरायचं, दे कधी वापरायचं. Okay, so I have a pen इथे मेन वर्ब म्हणून काम करतं हे. आणि जेव्हा ते हेल्पिंग वर्ब असतं तेव्हा हॅवच्या समोर काय लागला पाहिजे? व्हीचं किती रूप असलं पाहिजे? तिसरं रूप असलं पाहिजे. ह्या गोष्टी आहेत. पुढे महत्त्वाचं काय आहे? Medium guilt. आपण हे गिल्ट आहे बघ, सर्वांनाच गिल्ट असतं. आपण बऱ्यापैकी म्हणजे म्हणेन 90 ते 90% मुले MPSC करणार कशी मीडियमचे असतात? मराठी मीडियम. त्यामुळे त्याच्यामध्ये अगोदरच न्यूनगंड आपल्यामध्ये असतो की मला मराठी पेपर चांगला जाईल, मराठीतून 50 ते 50 मार्क घेईन. पण इंग्लिशमध्ये अगोदरच आपण आपलं टार्गेट लो ठेवतो. मला जर 40 जरी करेक्ट आले तरी मग भरपूर आले. म्हणजे इथे आपण 50च्या 50 मार्क घेतोय आणि इथे 40 मार्क म्हणतो, 40चीच अपेक्षा ठेवतो की 40 जरी करेक्ट आले तरी भरपूर झाले. सो आपली रॉंग स्ट्रॅटेजी आहे. तुम्हाला इथे पण ठेवता आलं पाहिजे टार्गेट. मी इथून पण किती क्वेश्चन करेक्ट करण्याचा प्रयत्न करेन. बोलायला काय, तुम्हाला टार्गेट सेट करा, तुमच्या माइंडला आतापासून सांगा सबकॉन्शियसला तुम्हाला 50च्या 50 क्वेश्चन काय करायचे आहेत, करेक्ट करायचे. सो अजिबात गिल्ट ठेवू नका. काही नाही, एक प्रकारची काय आहे तर लँग्वेज आहे आणि प्रत्येक लँग्वेजला काही ना काही त्याचे काय असं स्वतःचे रूल्स असतात. जर आपल्याला एखादी भाषा शिकायची असेल तर भाषेतले आपल्याला काय माहिती असलं पाहिजे, त्याचं व्याकरण माहिती असलं पाहिजे, त्याचं ग्रामर माहिती असलं पाहिजे, कशा पद्धतीने शब्दांची जोड करता आली पाहिजे, कशी वाक्य बनवली पाहिजे, कशी वाक्य फ्रेम केली पाहिजे, हे सर्व आपल्याला शिकवून घ्यायचं आहे, ना की एक्झामसाठी. असं समजा की मला मराठी इंग्लिश शिकायचे, कशासाठी? मला इंग्लिश बोलायचे आणि वेल असं म्हणतात ना, वेल स्ट्रक्चर मला इंग्लिश बोलायची आहे. अजिबात मी वाक्य इकडून तिकडे करणार नाही. सो मराठी मीडियम आहे, इंग्लिश वीक आहे, हे आपल्याकडे न्यूनगंड असतो. म्हणजे मराठी ब्रेन म्हणजे वीक ब्रेन नाही आपला. आपला ब्रेन पण आपण सुद्धा इंग्लिशमध्ये काय करू शकतो, आउट ऑफ मार्क घेऊ शकतो. आणि ह्यावेळी नक्कीच घेऊ आपण 17 मेला आणि 7 जूनला. मी पुढे पुढे आपण एक एक टॉपिकवर काय करणार, मी लेक्चर बनवणार आहे. पुढे जाऊया आपण.
सो आता याच्यावर सोल्युशन काय? खूप सारे आपण आता रिझन बघितले की आपल्याकडे vocabulary कमी असते आपली, आपले काही रूल्स काय नसतात, बेसिक रूल्स आपल्याला माहिती नसतात, आपले थोडे आपल्याकडे न्यूनगंड असतं की काय आपण मराठी मीडियमच्यावर आपल्याला कसे हे बाकीचे क्वेश्चन सॉल्व्ह होतील. हे काही जण मुलं तर पूर्ण पॅसेज मी स्किप करताना बघितलेत की तिथे ते वाया वेळ जाईल म्हणून काय करत नाहीत, रीड करत नाही. तर आपण सोल्युशन बघूया याच्यावरची काय सोल्युशन असू शकतात. तर सोल्युशन 1 आहे ग्रामरला एक कॉमन सेन्सने बघा, काय बघा कॉमन सेन्स, या हे म्हणतात ही लेन्स लावा तुम्ही इथे, काय लावा तर कॉमन सेन्स, रूल आधी नाही तर अर्थ आधी बघायचा आपल्याला. टेक्निक्स वगैरे सेंटेन्स वाचायची, स्वतःला विचारा स्पीकर काय म्हणतोय. ओके, मग ग्रामॅटिकली चेक करा, मिनिंग फर्स्ट, रूल सेकंड. त्या वाक्यात आपल्याला मिनिंग, त्या वाक्याला काय बोलायचं आहे ते आपल्याला आधी ओळखता आलं पाहिजे, नंतर काय लावायचे rules. Okay, so English grammar हे टफ नाही, आपला अप्रोच का असतोय हो चुकीचा असतो, लक्षात ठेवा. सो मी क्लासमध्ये एक असं बिग पॅटर्न बघितलं, काय बघितलं, रूल्स आपण काय करत असतो पाठांतर करत असतो, टेन्सचे रूल पाठांतर करतो, ॲक्टिव्ह व्हॉइसचा फॉर्म्युला पाठांतर करतो, डायरेक्ट इंडायरेक्ट स्पीचचे काय करतो आपण पाठांतर करतो, पण आपण ह्याला महत्त्व देत नाही. कशाला महत्त्व देत नाही, त्या मिनिंग काय आहे त्या वाक्याचं. सो हा पहिली स्टेटमेंट आपली चुकीचं असते. मग याच्यावर सोल्युशन आपल्याला तो मिनिंग घेता आलं. पहिलं काय घ्यायचं तुम्ही मिनिंग फर्स्ट, नंतर काय शोधायचं तुम्ही त्याचे रूल्स लावायचे तुम्ही. नंतर आहे vocabulary. vocabulary मध्ये आपलं काय असतं कंटेस्ट प्लस इमोशन. आपण फक्त पाठांतरावर भर देतो vocabulary मध्ये, पण आपण एक गोष्ट चुकीची करतो की आपण ते इमोशन समजत नाही वाक्यातल्या, त्या शब्दातल्या, वाक्यातल्या नाही काय शब्दातल्या आपल्याला काय समजून घेता येत नाहीत, इमोशन समजून घेता येत नाही, त्या शब्दाला काय बोलायचं आहे. सो मिनिंग आणि स्टेटमेंट, इमोशन पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे का न्यूट्रल आहे. म्हणजे समजतं ना एखादा म्हणजे म्हणतात ना एखादा आपला एका नकार वगैरे सहज समजून जातो, म्हणजे म्हणतात ना जसं फेमस, मग फेमसला आपण ना फेम डिफेम, मग इथून लगेच सेन्स होतो की ह्याच्यामध्ये काय आहे, निगेटिव्ह आहे. ओके, सो एक्झाममध्ये शब्द नाही काय विचारतो, तुमचा ॲटिट्यूड महत्त्वाचा आहे, तुम्ही त्या शब्दाला कशा पद्धतीने बघताय. ओके, सो vocabulary मध्ये काय काय लक्षात ठेवा, इमोशन आणि कंटेस्ट, त्या शब्दाचा कंटेस्ट काय आहे. सोल्युशन 3 काय आपल्याकडे एलिमिनेशन खरी ताकद आहे. राईट आन्सर सापडायलाच हवं असं नाही, काही वेळेला बाकीचे 2-3 ऑप्शनसुद्धा एलिमिनेट करून काय करता येतं, उत्तरापर्यंत पोहोचता येतो. सो रॉंग ऑप्शन आपल्याला शोधता आले पाहिजे की हे असूच शकत नाही उत्तर, आणि मार्क मिळून जातात. ऑलवेज, नेवर, एक्स्ट्रीम वर्ड जर असेल ओनली वगैरे असे शब्द आपल्याला काय करता आले पाहिजे, स्किप करता. म्हणजे ते स्टेटमेंट जनरली काय असतं, रॉंग असते. टोन मिसमॅच होत असेल तर ग्रामॅटिकली इनकरेक्ट वाटतंय पण सेन्स रॉंग येतो, ग्रॅमॅटिकली करेक्ट वाटतंय पण सेन्स काय येतोय रॉंग, म्हणजे ते फील करता आलं पाहिजे स्टेटमेंट. 50% इंग्लिश प्रश्न हे एलिमिनेशनच काय करता येतात, जिंकता येतात आपल्याला. पुढे म्हटलं एरर नोटबुक असली पाहिजे. प्रत्येक वेळी आपण जेव्हा एखादी टेस्ट वगैरे द्याल, मी म्हणेन जे आता मुलं मेन्सचा अभ्यास करतायत किंवा प्रिलिम्सचा मेन्सचाच अभ्यास करतायत त्या मुलांनी ॲटलिस्ट मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामरच्या 10 टेस्ट द्या. आणि 10 टेस्टमध्ये पण जे काही क्वेश्चन तुमचे काय होतील करेक्ट होतील, जे पण क्वेश्चन करेक्ट ते काउंट करत बसू नका. जे क्वेश्चन तुमचे रॉंग झालेत त्यांना व्यवस्थित काय करा, मी म्हणेन ॲनालिसिस करा. व्यवस्थित काय करा, कुठले क्वेश्चन ॲनालिसिस करा, जे क्वेश्चन तुमचे काय झालेले आहेत, रॉंग झालेत, ते जर ॲनालिसिस केलेत तर तुमच्या अजून जे करेक्ट क्वेश्चन त्याच्यामध्ये संख्येमध्ये काय होणार आहे, भर पडणार, म्हणजे तुमच्या मिस्टेक्स कमी होतील. तुम्ही तो काय देतो आपल्याला, त्रास देतो. ओके, लँग्वेज बदलायची गरज नाही, तुमची लेन्स बदला, तुमचा अप्रोच बदला. येस, तुम्हाला हे गॉट it झाले, ओके, गॉट it. तो नेक्स्ट अशाच मेंटोर लेवलची जर स्ट्रॅटेजी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या चॅनलला काय करा, आवडलं असेल तर नक्कीच फॉलो करा, अदरवाईज नाही केलं तरी चालेल. लाईक करा, शेअर करा. ओके मित्रांनो, धन्यवाद. All the very best.